नमस्कार, माझं नाव श्रेया अरुण आणि आता जी मी तुमच्यासमोर कविता सादर करणार आहे ती मी लॉकडाऊनमध्ये लिहिली होती. त्यामागची माझी अशी भावना होती की लॉकडाऊनमध्ये सगळ्याच गोष्टींवर आपल्याला निर्बंध घालण्यात आले होते, म्हणजे आपल्यावर सगळ्या गोष्टींसाठी निर्बंध घातले गेले होते, पण एकच अशी गोष्ट होती ज्यावर कुठलाही निर्बंध नव्हता, ती गोष्ट म्हणजे शब्द. पण जर का शब्दांवर सुद्धा कुठले निर्बंध लॉकडाऊनचे लागू करण्यात आले असते तर काय अवस्था झाली असती, तीच मी मांडायचा प्रयत्न केला माझ्या कवितेतून. कवितेचं शीर्षक आहे लॉकडाऊन. सादर करते. आज खूप काही लिहावंसं वाटतंय, आज खूप काही लिहावंसं वाटतंय, कवितेतूनच का होईना धाय मोकलून रडावंसं वाटतंय. आज खूप काही लिहावंसं वाटतंय, कवितेतूनच का होईना धाय मोकलून रडावंसं वाटतंय. शब्द मात्र तयारच नाहीयेत लेखणीतून उतरायला, शब्द मात्र तयारच नाहीयेत लेखणीतून उतरायला. कदाचित त्यांनीही लॉकडाऊन पाळलाय असं वाटतंय, कदाचित त्यांनीही लॉकडाऊन पाळलाय असं वाटतंय. कधी कधी वाटतं एक एक शब्द यायला नऊ महिने लागतील, कधी कधी वाटतं एक एक शब्द यायला नऊ महिने लागतील. इतकं मनात साठलंय की थोड्या कळा सोसाव्याच लागतील, इतकं मनात साठलंय की थोड्या कळा सोसाव्याच लागतील. त्यापेक्षा आपल्या मौनातूनच समोरच्याने आपल्याला समजून घ्यावं वाटतंय, त्यापेक्षा आपल्या मौनातूनच समोरच्याने आपल्याला समजून घ्यावं वाटतंय. कदाचित शब्दांनीही लॉकडाऊन पाळलाय असं वाटतंय. खरं तर काय हरकत आहे, खरं तर काय हरकत आहे, शब्दांनीही घ्यावा की कर्फ्यू लावून स्वतःला. प्रत्येक गोष्टीत पडायचा अधिकार कोणी दिला त्यांना? यापुढे मनातून येणारा प्रत्येक शब्द सॅनिटाईज करावा वाटतंय, यापुढे मनातून येणारा प्रत्येक शब्द सॅनिटाईज करावा वाटतंय. कदाचित शब्दांनीही लॉकडाऊन पाळलाय असं वाटतंय. मी तर म्हणते एखाद्याला वाईट शब्द बोलण्याऐवजी ते क्वारंटाईन करू, मी तर म्हणते एखाद्याला वाईट शब्द बोलण्याऐवजी ते क्वारंटाईन करू. समोरच्याला असं बोलण्यापेक्षा त्या शब्दांना थोडं अंतरच देऊ. पॉझिटिव्ह माणूस शिंकला तर मास्कचाही उपयोग नाही, पॉझिटिव्ह माणूस शिंकला तर मास्कचाही उपयोग नाही. शब्दांचंही तसंच हो, बोलल्यानंतर विचार करण्यात काहीच अर्थ नाही, बोलल्यानंतर विचार करण्यात काहीच अर्थ नाही. म्हणूनच म्हणूनच अत्यावश्यक शब्दांनीच बाहेर यावं असं वाटतंय. अहो हे करूच, पण खरं तर शब्दांनीच लॉकडाऊन पाळलाय असं वाटतंय. हा, पण चांगल्या शब्दांना फक्त लागू नये संचारबंदी, चांगल्या शब्दांना फक्त लागू नये संचारबंदी, त्यांना होऊ नये बाधा कुठल्याही जीवाणू विषाणूची.
चांगल्या शब्दांना फक्त लागू नये संचारबंदी, त्यांना होऊ नये बाधा कुठल्याही जीवाणू विषाणूची, त्यांच्यावरील कर्फ्यू शिथिल व्हावा इतकंच वाटतंय, त्यांच्यावरील कर्फ्यू शिथिल व्हावा इतकंच वाटतंय. इथं तर चूक नसताना सुक्याबरोबर ओलंही जळतंय, पण कुणाच्या तोंडून शब्दच फुटत नाहीत असं वाटतंय, पण कुणाच्याच तोंडून शब्दच फुटत नाहीत असं वाटतंय. कदाचित शब्दांनाही लॉकडाऊन पाळलाय असं वाटतंय, कदाचित शब्दांनीही लॉकडाऊन पाळलाय असं वाटतंय. धन्यवाद.